नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Krantijyoti Vidyalay Marathi Madhyam या चित्रपटाचे बजेट आणि कलेक्शनची माहिती दिली होती. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अर्ली एस्टिमेटनुसार आकडेवारी सांगितली होती, पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कन्फर्म आणि चित्रपटाच्या टीमकडून ऑफिशियल आकडेवारीची माहिती देण्यात आलेली आहे ती देणार आहे. Krantijyoti Vidyalay Marathi Madhyam हा चित्रपट एक जानेवारी रिलीज झाला होता. चित्रपटाला सुपर पॉझिटिव्ह रिव्ह्यू मिळाले प्रेक्षकांकडून सुद्धा आणि क्रिटिक्सकडून सुद्धा. हेमंत ढोमेने प्रेक्षकांपुढे अजून एक उत्तम कलाकृती सादर केलेली आहे. तुम्हाला सुद्धा जर मराठी चित्रपटाची बॉक्स ऑफिस कलेक्शनची माहिती जाणून घ्यायची असेल किंवा अपडेट जाणून घ्यायची असेल तर कृपया आपल्या मराठमोळा मराठी चित्रपट दुनिया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला लवकरात लवकर पाच हजार सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा ही विनंती. दोन हजार सव्वीसची मराठी चित्रपटांची सुरुवात एकदम चांगली झालेली आहे. Krantijyoti Vidyalay Marathi Madhyam आज हा एक चित्रपट नसून एक इमोशन झालेले आहे. चित्रपटात अमय वाघ, क्षिती जोग, सचिन खेडेकर, निर्मिती सावंत, सिद्धार्थ चांदेकर आणि प्राजक्त माळे असे दिग्गज कलाकार आहेत. आता पाहूया चित्रपटाचे बजेट आणि कलेक्शनची माहिती. चित्रपटाचे बजेट दोन कोटी रुपये आहे. दोन कोटीच्या कमी बजेटमध्ये सुद्धा एक दमदार सिनेमा हेमंत ढोमे यांनी बनवलेला आहे. आता पाहूया चित्रपटाच्या बॉक्स ऑफिस कलेक्शनची माहिती. Krantijyoti Vidyalay Marathi Madhyam या चित्रपटाने पहिल्या दिवशी तब्बल अठ्ठ्याहत्तर लाखांचे ओपनिंग कलेक्शन केलं. दुसऱ्या दिवशी सत्तेचाळीस पॉईंट एकोणनव्वद लाख, तिसऱ्या दिवशी एक कोटी दहा लाख, चौथ्या दिवशी एक कोटी पंचावन्न लाखांची कमाई केलेली आहे. पहिल्याच आठवड्यात चित्रपटाने सहा कोटी चौदा लाखांची दमदार कमाई केली. पहिल्या दोन ते तीन दिवसातच चित्रपटाने आपल्या दोन कोटींचं बजेट रिकव्हर केले. फुल पैसा वसूल असा हा सिनेमा सर्वांनी पाहावा. हा चित्रपट नाही तर खरंच एक इमोशन आहे. दुसऱ्या आठवड्यात सुद्धा चित्रपटाने दमदार कमाई केलेली आहे. नवव्या दिवशी सुद्धा त्या चित्रपटाने डबल डिजिटमध्ये कमाई केली. चित्रपटाने नवव्या दिवशी साठ लाखांची कमाई केली आणि हा एक ब्लॉकबस्टर चित्रपट ठरलेला आहे. नऊ दिवसातच चित्रपटाने तब्बल दोनशे पर्सेंट प्लसपेक्षा जास्तचं प्रॉफिट दिलेलं आहे. अजूनसुद्धा हा सिनेमा खूप चांगला चालत आहे. दोन हजार सव्वीसमधला हा एक ऑल टाईम ब्लॉकबस्टर सिनेमा ठरणार आहे.